Hi guys, welcome to my channel. आज आपण पाहणार आहोत Checks Design. तर चेक्स डिझाईनसाठी आपण एक पुष्टा घेतलेला आहे असा. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती एक बॉक्स काढायचा आहे. त्याचं मार्किंग आपण झिरोपासून स्टार्ट केलं, झिरोपासून ते टूपर्यंत, ठीक आहे. आणि बरोबर उभी रेष सेम झिरोपासून टूपर्यंत अशा प्रकारचा आपण स्क्वेअर काढून घेतोय. तर हा झाला आहे आपला स्क्वेअर. आता याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता याच्या मिडल पार्टमधून आपल्याला कट करायचं आहे. कट केल्यानंतर हा पीस मी एका कॉर्नरला ठेवून घेतला. तिन्ही साईडला मार्क करते. परत दुसऱ्या कॉर्नरला ठेवून तिन्ही साईडला मार्क, परत तिन्ही साईडला मार्क, असं करत करत आपण पूर्ण स्लीव्ज मार्क करून घेणार आहोत. आता आपले सगळे पॉईंट्स मार्क करून झालेत. आता आपण लाईन मारून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता की किती एकसारखी चेक्स डिझाईन आली आहे आपली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि त्याचबरोबर अशा अजून डिझाईन्स बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.